बेल्हेगावचे सुपुत्र आनंद भंडारी साहेब IAS परीक्षा उत्तीर्ण होऊन पदभार स्वीकारल्यानंतर आपल्या बेल्हेगावी आले असता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे या ठिकाणी सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयात त्यांच्या सत्काराचे आयोजनही करण्यात आले होते. या प्रसंगी जुन्नरचे तहसीलदार रवींद्र सबनीस, गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी, गट शिक्षणाधिकारी अनिता शिंदे मॅडम, बेल्हे गावकामगार तलाठी राजू बडे, ग्रामविकास अधिकारी मंगेश दुरापे याचबरोबर अनेक शासकीय कर्मचारी अधिकारी या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. तर बेल्हे गावातील ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर, उपसरपंच राजेंद्र शेठ पिंगट यांनी आनंद भंडारी साहेब यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्यही उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणेश चोरे यांनी केले, तर सूत्रसंचालन जानकुशेठ डावखर यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.